36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अयोध्या येथील राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना आणि वर्धापन दिनानिमित्तानं पाचपीरवाडी येथे रवी महाराज प्रयागराज उत्तर प्रदेश यांच्या अमृतवाणीतून चालू असलेल्या रामकथेचा शेवटच्या दिवशी आज गावातून महाराज यांची रथातून भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. रथापुढे सुवासिनी डोक्यावर कळस घेऊन मिरवणुकीची शोभा वाढवली आहे. तर गावातील घरासमोर रांगोळी काढण्यात आल्या, दिवे लावण्यात आले होते. मिरवणूक मंदिरासमोर आल्यावर रवी महाराज कथेनं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे. यावेळी महाराजांनी आईवडिलांसारखे जगात दुसरे देव नाही, माणसाने माणसात देव शोधावा, दगडात देव नसून माणसात देव शोधावा, जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नये, रामाचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून जीवन जगावे, सुनेने सासू व सासऱ्यांना आईवडिलांप्रमाणे प्रेमाने जीव लावावा. गावकऱ्यांनी आयोजित केलेल्या प्रथम वर्धापन दिनानिमित्तानं कथा मिरवणूक भंडारा आयोजन केल्याबद्दल गावकऱ्यांचे महाराजांनी कौतुक केले. या कार्यक्रमासाठी महासिंग सुलाणे, त्र्यंबक ब्रह्मणावत, धरमसिंग सुलाणे, नेहरू जारवाल, अंबरसिंग जंगाळे साहेब, सिंग नायमणे, धरमसिंग मिमरोड, विलास पाटील काळे, शरद नायमणे, वाल्मिक नायमणे, शिवलाल गुसिंगे, विठ्ठलसिंग ठाकूर, चैनसिंग जंगाळे, विजू नायमणे समस्त गावकरी यांनी विशेष परिश्रम घेतलाय. कार्यक्रमाच्या शेवटी महाप्रसादानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे. तसेच मंडप साऊंड सिस्टीम कारभारी महेर यांचे सहकार्य लाभले. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी धरमसिंग मिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.